दिवाळी हा सण धार्मिकदृष्ट्या काही असेल, पण सामाजिक आणि सांस्कृतिकदृष्ट्या जवळच्या एकमेकाला भेटण्याचा तो सण. आणि म्हणून माहेरवाशिणी या काळामध्ये माहेरी येतात. पण मग इथं आल्यानंतर माहेरवाशिणींची मला नवीच व्याख्या कळाली की आपण फक्त महिलांना माहेरवाशिणी म्हणतो, परंतु मगापासून या सगळ्या मित्रांशी बोलताना जाणवतंय की या गावामध्ये जवळपास अडीचशे पेक्षा जास्त माहेरवाशिणी या मुंबई, पुणे किंवा वेगवेगळ्या गावांवरून या ठिकाणी येतात. आणि माहेरवाशिणीची भावना फक्त महिलांचीच नसते, तर ती पुरुषांची सुद्धा असते. आणि म्हणून या ठिकाणी आलेला जो सगळा नोकर वर्ग आहे, वेगवेगळ्या शहरांमध्ये काम करणारा, नोकऱ्या करणारा, त्यांना सुद्धा असं वाटतं की आपण आपल्या गावामध्ये गेलं पाहिजे. केवळ आपल्या आईवडिलांनाच नाही, नातेवाईकांनाच नाही, तर आपल्या मित्रपरिवाराला भेटलं पाहिजे. शेती करणारे जे आपले शाळेमधले जे जोडीदार आहेत त्यांना भेटलं पाहिजे. आणि म्हणून वर्षभराची ही जी ओढ आहे ती फक्त महिलांनाच नसते, तर ती पुरुषांनाही असते, हे मला आजच्या कार्यक्रमातून आवर्जून जाणवलं. दुसरं असं की मगाशी राजाभाऊ आणि आम्ही सगळेजण आपल्या गावातली विकास कामं बघितली. ती विकास कामं बघितल्यानंतर संगमनेरचा हा तळेगावचा पट्टा हा दुष्काळी पट्टा म्हणून ओळखला जातो, पण या गावामध्ये आल्यानंतर ती ओळख पुसून गेल्यासारखी मला वाटली. पस्तीस हजार पेक्षा जास्त झाडं, त्यानंतर सी एस आर मधून जे काही शेततळ झाले ते पाहिलं. स्मशानभूमी ती इतकी सुंदर आहे की आपला शेवट करायला इथेच यावं की काय असं माझ्या मनात येऊन गेलं. आणि इतकं सुंदर या ठिकाणचं वातावरण ज्या प्रकारे घेसारं होतंय, तर माझ्यातला अभ्यासक, सामाजिक कार्यकर्ता मी विचार करत होतो आणि या ओगलमुगली किंवा सगळ्यांना मी विचारत होतो की हे कसं घडवलं नेमकं, कारण महाराष्ट्राच्या ग्रामीण भागातली गावं जसा पंधरावा वित्त आयोगाचा पैसा गावामध्ये यायला लागला तशी गावं नासली असं माझं बरंचसं निरीक्षण आहे. पण त्याच्यावर मात करून, राजकारणावर मात करून सर्वांना एकत्र करण्याचे जे व्यवस्थापन कौशल्य आहे ते व्यवस्थापनाचं कौशल्य माननीय सरपंचांचं मला मोठं विलक्षण वाटलं. जे कृष्णमूर्तींच्या शाळांवर मी जे पुस्तक लिहिले ते पुस्तक लिहिताना एका शाळेमध्ये मी गेलो होतो आणि त्या ठिकाणी मला एक कंपनीचे व्यवस्थापक भेटले. चांगली मोठी जागतिक कंपनी होती. तर मी त्यांना म्हटलं की तुम्ही काय विचारता नेमकं मुलाखतीमध्ये, काय बघता तुम्ही नेमकं काय? ते म्हणे आम्ही मार्कशीट अजिबात बघत नाही, बुद्धिमत्ता बघत नाही. म्हटलं मग काय बघता तुम्ही? म्हणजे आम्ही फक्त दोनच गोष्टी तपासतो उमेदवारांच्या, की त्याच्याकडे नव्या आयडियाज काय आणि दुसरी गोष्ट तो सर्वांना बरोबर घेऊन काम करू शकेल का.
मला असं वाटतं की आपले सरपंच साहेब त्या इंटरव्ह्यू मध्ये नक्की पास होतील की एकाच वेळी नव्या नव्या आयडियाज तुम्ही यांनी आणि मागच्या सरपंचांनी किंवा गावातल्या सगळ्या ज्येष्ठांनी ज्या पद्धतीच्या राबवल्या आणि सगळ्यांना बरोबर घेऊन काम करण्याची जी क्षमता आहे ती क्षमता असणं हेच आजच्या काळातलं मोठं वैशिष्ट्य आहे. आणि आता दोष सांगत राहतात अनेक गावामध्ये माणसं हा असा तो तसा, पण त्या सगळ्यांना बरोबर घेऊन जाणं आणि त्या राजकारणावर मात करणं. मी राजा राजाभाऊंना तोच प्रश्न विचारला की राजकारणावर कशी मात केली, तर ते म्हणाले की सगळ्यांचा एक फोर्स असतो. मी आता सरपंचांना कानात तेच विचारत होतो कसं काय जमवले, तर एकदा मुख्य प्रवाहात वेगाने जायला लागला की बाकीचे ओढे नाले आपोआप त्याच्यात सामील होतात. तसं गावामधला सत्प्रवृत्तीचा जो मोठा लोंढा असतो तो एकदा पुढे निघाला की जनांचा प्रवाह चाललेल्यासारखे बाकीचे सुद्धा त्याच्यामध्ये सामील होतात. अण्णा हजारेंनी एक मोठं स्वप्न महाराष्ट्राला दाखवलं आदर्श गावांचं. पोपटराव पवार असतील किंवा पेरे पाटील असतील, ती चळवळ म्हणून पुढे आली आणि नंतर ती आपोआप अंतर्धान पावली किंवा आदर्श गाव ही फक्त एक काहीतरी चुगली आहे बाबा, काहीतरी एक प्रकारचं स्वप्न आहे अशा पद्धतीने लोक बघायला लागले. पण अजूनही अशी गावं होऊ शकतात, ती दुष्काळी पट्ट्यातही होऊ शकतात. हे जे तुम्ही करून दाखवलं हे अत्यंत कौतुकास्पद आहे. आता ज्यांच्या हस्ते माझे सत्कार झाले किंवा ज्यांचे सत्कार मी आता केले त्यातले बहुतेक जण निवृत्त जवान आहेत, मिलिटरीतून आलेले. मला सहज अण्णा हजारेंची आठवण झाली की अण्णा हजारे हे सुद्धा मिलिटरीमधून निवृत्त झाले. असेच अण्णा हजारे निवृत्त झाल्यानंतर त्यांच्या गावामध्ये आले. मी आपल्याला सांगू इच्छितो की अण्णा हजारेंचं जे मासिक निघतं, आपले राजाभाऊ त्याचे संपादक म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. तर त्या अण्णा हजारेंचा एक निवृत्त जवान एका गावामध्ये आल्यानंतर काय करू शकतो हे महाराष्ट्राने नाही तर जगाने बघितलेलं आहे. आणि म्हणून ज्यांचे सत्कार आता माझ्या हस्ते झाले त्या सगळ्यांना मी विनंती करीन की तुमची जी काही ऊर्जा आहे ती ऊर्जा गावाच्या विकासासाठी खूप महत्वाची ठरणार आहे. कारण नोकरीतून निवृत्त आलेला माणूस हा जगाचे अनुभव घेऊन गावात आलेला असतो, टप्पे टोनपे खाऊन आलेला असतो. त्याने जगातले आदर्शवादी आणि व्यवहारवादी दोन्ही पण गोष्टी पाहिलेल्या असतात. आणि जे मिलिटरीमधले त्यांनी ते सगळं भारत बघितलेला असतो, किंबहुना एक खऱ्या अर्थानं राष्ट्रीय स्तरावरचं त्यांचं आकलन असतं. आणि अशी माणसं जेव्हा गावामध्ये येतात, मला मोठं छान वाटलं की जवळपास दहा पंधरा जणांचे आपण आता सत्कार केले, तर ती भावना सुद्धा फार मोलाची आहे, कृतज्ञतेची भावना आहे. कारण जगामध्ये तुमचा कुठेही सत्कार झाला तर गावातल्या लोकांना काही कळत नाही. समजा आता हे लोक काश्मीरमध्ये रिटायर झाल्यावर तिथे त्यांचा सत्कार झाला असेल, त्यांनी भारत ग्रुपवर फोटो टाकला असेल, याच्या पलीकडे काय. पण गावामध्ये आल्यानंतर तुमचं जेव्हा गाव कौतुक करतं, तुमचे नातेवाईक कौतुक करतात. मी बघत होतो की सत्कार करताना कोणतरी एक मुलगी उठत होती, त्यांच्या नात्यातलं कोणतरी उठून फोटो काढत होता. कारण त्यांच्या दृष्टीने नोबेल पुरस्कार आहे ना, भारतरत्न आहे हा, की ज्या गावामध्ये तुम्ही राहिलात त्या गावातला सन्मान हा फार मोठा असतो. मी एका राजकीय कार्यकर्त्याला एकदा विचारलं होतं की काय एवढा जीव काढतो तुला गावामध्ये, का बरं एवढं मिळवतो? तो म्हणतो ज्या गावात माझ्या बापाने सालं घातले ना त्या गावामध्ये आमदारांनी आल्यावर माझ्या पाठीत थाप मारली की मला जिंकल्यासारखं वाटतं. तर तो एक कॉम्प्लेक्स असतो माणसांमध्ये की ज्या गावामध्ये आपले वडील गरिबीत राहिले, ज्या गावामध्ये राहिले त्या गावात आपला सन्मान होणं याचा जो एक आनंद असतो तो खूप वेगळा असतो. आणि जगाने सन्मान करण्यापेक्षा गावाने आपला सन्मान करणं ही खूप महत्वाची गोष्ट असते. आणि म्हणून तुम्ही आता त्यांना शाल दिली की काय दिली किंवा काय दिलं याला काय फार अर्थ नसतो. गावाच्या मनामध्ये ही जी कृतज्ञतेची भावना आहे ती कृतज्ञतेची भावना ही जास्त मोलाची असते. आणि मग निवृत्त माणसं काय करू शकतात याची जगामध्ये अनेक उदाहरणे आहेत. तोत्तोचान नावाचं एक पुस्तक आहे. हे तोत्तोचान पुस्तक काय आहे? तर तोत्तोचान पुस्तक असं आहे की एक रिटायर्ड मुख्याध्यापक असतो. आता इथे बऱ्याच शिक्षकांचे सत्कार झाले माझ्या हस्ते. तो मुख्याध्यापक त्या गावामध्ये येतो आणि रिटायर झाल्यानंतर त्याला करमत नाही. मग शाळा बांधायची, त्याच्याकडे पैसे नाहीत. त्या गावात रेल्वे स्टेशन असतं, तो रेल्वे मास्तरकडे जातो आणि रेल्वे मास्तरला असं म्हणतो की हे जे रेल्वेचे रिकामे चार पाच डबे आहेत इथे मी शाळा भरवली चालेल का? ते रेल्वे स्टेशनच्या मास्तरला ते कळतच नाही, तो त्याच्यात काय भरून टाका, फक्त पोरं रुळाकडे येऊ देऊ नका म्हणजे झालं. आणि त्या रेल्वेच्या चार डब्यांमध्ये तो शिक्षक शाळा चालवतो जपान सारख्या देशामध्ये. एकोणीसशे अडतीस साली ती शाळा उघडतो. एकोणीसशे बेचाळीस साली त्या शाळेवर बॉम्ब पडतो आणि बॉम्ब पडल्यानंतर त्या शाळेचे ते सगळे डबे जळून जातात आणि ती शाळा बंद पडते. ती शाळा बंद पडल्यानंतर काही दिवसांनी तो शिक्षक पण मरून जातो. पण वीस वर्षानंतर जपानमधली सगळी टॉपची माणसं ही एकमेकाची मित्र निघतात. म्हणजे कोणी दूरदर्शनचा संचालक आहे, कोणी कलावंत आहे, कोणी पत्रकार आहे, कोणी संपादक आहे. आणि जेव्हा ती मुलं जेव्हा एकमेकाची मित्र का आहे ते विचारतात तर ते सगळेजण त्या रेल्वेच्या डब्यातल्या शाळेचे विद्यार्थी असतात. ते सगळेजण आपल्या शिक्षकाच्या आठवणी लिहून काढतात आणि त्या आठवणी लिहून काढल्यानंतर त्याचं पुस्तक बनतं. त्या पुस्तकाचं नाव आहे तोत्तोचान. जगामध्ये पंचेचाळीस लाख प्रती त्या पुस्तकाच्या आतापर्यंत विकल्या गेल्या आणि पस्तीस भाषेमध्ये त्याचा अनुवाद झाला. म्हणजे एक निवृत्त शिक्षक काय करू शकतो गावासाठी याच्या संदर्भामध्ये मी हे उदाहरण तुम्हाला सांगितलं.
आणि म्हणून मला असं वाटतं की तुमच्यासारख्या निवृत्त लोकांनी या प्रकारचे इनपुट गावाला दिले पाहिजे. बऱ्याचदा गावालाही त्यांचा तो हस्तक्षेप वाटतो, पण गावातल्या सिस्टीमला फार त्रासही आपला वाटणार नाही, पण गावाला आपली मदत होईल अशा पद्धतीने काय करता येईल. मी सरपंचांना असं सुचवेल, राजा भाऊंना सुचवेल की अशा प्रकारच्या एखाद्या मिटिंग या लोकांची घेऊन काय काय आपल्याला यांच्यावर जबाबदारी गावाची टाकता येईल या पद्धतीनं आपण त्यांचा नक्कीच विचार केला पाहिजे, कारण गावाचं हे हक्काचं शहाणपण आहे असं मला वाटतं. या गावामध्ये आल्यानंतर हे गाव दुष्काळी असं मला बऱ्याच जणांनी सांगितलं. उगल मोगले सरांकडे आम्ही चहा घ्यायला बसलो होतो, तर मी सहज विचारलं की किती लोक तुमच्या गावातले नोकरीला आहेत, तर ते म्हणाले की साधारण अडीचशे पेक्षा जास्त लोक आमचे गावाच्या बाहेर आहेत. म्हटलं काय इतके लोक नोकरीला लागले, मला जरा अभ्यास करायची आवड आहे एखाद्या विषयाची. तर ते म्हणाले काय या गावामध्ये पाणीच नव्हतं, त्यामुळे आम्ही शिकलो आणि शिकून पुढे गेलो. मी सहज असं म्हटलो की तुमच्या या विकासाचं सगळं श्रेय दुष्काळाला दिलं पाहिजे. ह्या गावाच्या विकासाचं जे श्रेय ते श्रेय दुष्काळाला दिलं पाहिजे. कधी कधी अभावातून काही चांगल्या गोष्टी घडतात. जगामध्ये ज्या ज्या चांगल्या गोष्टी घडतात त्या अभावातून घडतात. ज्या ज्या गावांनी स्थलांतर केली त्या त्या गावांनी पुढे चमत्कार करून दाखवलेले. ज्यांना ज्यांना नाईलाजाने गावात सोडावी लागली त्यांनी त्यांनी जगामध्ये वेगळं काहीतरी करून दाखवलं. अण्णाभाऊ साठेंचं उदाहरण, तिसरी शिकलेला माणूस पायी पायी मुंबईला निघून गेले. ते जर गावामध्ये त्यांना शाळेत नाही शिकवलं असतं तर कशाला यांनी एवढं केलं असतं. आणि मग कधी कधी एखादी गोष्ट तुम्हाला नाकारल्यानंतर तुमचा विकास होतो, असं या गावाच्या बाबतीत म्हणावं लागेल. इंग्लंडमधली एक छान गोष्ट आहे, इथं बरीच लहान मुलं पण आहेत आणि आवडेल म्हणून सांगतो की एक चर्च असतं आणि त्या चर्चमध्ये एक जणाकडे ते टोल वाजवायचं काम असतं. तो आपला रोज उठायचा, टोल वाजवायचा. एक दिवस त्या धर्मगुरूला हुक्की येते, त्याला बोलून घेतो, इकडे म्हणे तुला लिहिता वाचता येतं का? नाही म्हणे, अजिबात चालणार नाही म्हणे, तुला आजपासून एक महिन्याची मुदत, तू लिहून वा, तुला लिहिता वाचता आलं पाहिजे, जर वाचता नाही आलं तर तुझी नोकरी संपली. तो म्हटलं माझ्या लिहिण्या वाचण्याचा ते घंटा देण्याचा काय संबंध आहे, चांगली घंटा वाजवतो मी वेळेत, ते मला चालणार नाही, माझ्या इथे एकही निरक्षर माणूस नाही. आता महिनाभर रात्री उठतो, पहाटे उठतो, त्याला काही ते जमत नाही. आता पन्नास वर्षी काय करणार नाही माणूस. आणि मग महिना झाल्यानंतर तो फादर त्याला बोलून घेतो, म्हणतो आलं तुला वाचता नाही, चल निघायचं म्हणे इथून बाहेर, तुला पगार किती येतो? आणि साहेब शंभर रुपये, हे तुझे शंभर रुपये, निघायचं. तो आपल्या शंभर रुपये घेऊन रस्त्यावर येतो. आता त्या बिल्डिंगच्या बाहेर गेलेलाच नाही कधी. मग तो लंडनच्या रस्त्यावरून चालता चालता एका ठिकाणी त्याला एकदम अशी हुक्की येते, असं वाटतं बिडी प्यावी, बिडी प्यावी तर तो एक किलोमीटर चालत जातो, कुठंच त्याला बिडी सापडत नाही. आणि तो म्हणतो, बिडीचा धंदा केला तर, कारण आपल्यासारखे बरेच जण रस्त्यावर जात असतात. तो आपल्या एका मोठ्या दुकानातून आणून टोपलीवर बिड्या विकायला बसतो, त्या रस्त्याची गरज असते, पटकन त्या बिड्या संपतात. मग तो इंग्लंडमध्ये त्या लंडनमधले असे रस्ते शोधून काढतो की जिथे जिथे बिडी विकली जाते. असं करता करता तो अनेकांना काम देतो, अनेकांना नेमतो. बोल नका प्लीज तिथं मुलं, त्याची फ्रँचायझी देतो तो. आणि अनेक ठिकाणी त्या ठिकाणी त्याचे दुकान इंग्लंडमध्ये चेन सुरू होते, पण वाचता लिहिता येत नाही. त्याने आपला एक मॅनेजर पकडतो बँकेचा, तो त्या एवढे पैसे आहेत, हे तुम्हाला काय कुठं गुंतवायचे, कुठं गुंतवून टाक. आणि मग ते सगळेजण त्याच्याकडून पैसे न्यायचे, गुंतवणूक करायचे. तो एकदम लक्षाधीश होतो, कोट्याधीश होतो. एक दिवस तो असाच पोतेवर पैसे घेऊन बँकेमध्ये येतो आणि म्हणतो, हे एवढे एक कोटी आहे ना माझे, काय ते तुम्हाला करायचं ते करून टाका, मला काही येत नाही, अंगठा कुठं करायचं सांगा. तो मॅनेजर नवीन असतो, तो अंगठा तो तो साहेब तुम्हाला जर लिहिता वाचता येत नाही तर तुमच्या नावावर आज माझ्या बँकेमध्ये पन्नास कोटी आहेत, तुम्हाला जर लिहिता वाचता येत असतं तर किती रुपये कमवले असते? तो म्हणला, थांबा, फक्त शंभर रुपये मिळाले असते, कारण मला जर लिहिता वाचता येत असतं तर मला नोकरीवरच काढलं नसतं, मला फक्त पगार शंभर रुपयेच मिळाला असता. तो म्हटला मला हाकललं तिथून म्हणून माझा विकास झाला. मला असं वाटतं दुष्काळाने तुम्हाला गावातून हाकललं म्हणून तुम्ही सगळेजण विकसित झाले असं मला कधी कधी वाटतं. आणि म्हणून शेतीचं दुर्दैव असं आहे, मगाशी मी फार चांगलं वाक्य बोललो की शेती माणसाला जगूही देत नाही मरूही देत नाही, अशी आपली अवस्था. की शेती सोडता पण येत नाही आणि ही शेती धरता पण येत नाही, अशी परिस्थिती. मी वर्धा जिल्ह्यामध्ये मध्यंतरी गेलो होतो, तिथे दिनेश शर्मा नावाचे माझे मित्र आहेत. ते म्हणाले, हेरंबराव तुम्हाला सांगतो शेतीची किती किती भयानकता असावी. म्हटलं काय भयानकता आहे? तो म्हटला सत्तावन्न अठ्ठावन्न साली जेव्हा सिलिंगचा कायदा आला तेव्हा आमची जमीन सरकारने काढून घेतली. आम्ही वर्ध्यामध्ये आलो, मेडिकल स्टोअर टाकले, दुकानं टाकली आणि आज आमची तीन मजली इमारत आहे आणि आमची सिलिंगची जमीन ज्या शेतकऱ्याला दिली त्याच्या घरात आत्महत्या झाली. म्हणजे ज्याची जमीन गेली त्याच्या आज वर्ध्यामध्ये तीन एकर जमीन, तीन तीन मजली बिल्डिंग जमीन आहे, बिल्डिंग आहे आणि ज्याला ज्याला ती शेती सरकारने दिली त्याच्या घरात मात्र आत्महत्या. आणि म्हणून या शेतीची जी दाहकता आहे, आज बलिप्रतिपदा आहे, आज शेतकऱ्यांचा दिवस आहे म्हणून बोललं पाहिजे की या शेतीचं काय करायचं हा प्रश्न पडतो. आज मला सांगा, सोयाबीनचं आज आपण पीक भाव पाहतोय सहा हजार तीनशे रुपये भाव दोन हजार एकवीस बावीसला होता आणि आज अडतीसशे भाव आहे, तोही नीट मिळून नाही राहिला, अशी आज परिस्थिती. आणि म्हणून आपल्याला फक्त एक चांगलं जमून गेलं, एखाद्याचा देव करून टाकायचा, बळीराजा, त्याला बळीराजा म्हणायचं आणि त्याला भिकाऱ्यापेक्षा जास्त वाईट ट्रीटमेंट सिस्टीम म्हणून द्यायची.
स्त्रीला एकदम देवता म्हणून करून टाकायचं आणि जितकं वाईट वागता येईल तेवढे सगळे प्रकार स्त्रीच्या बाबतीत करायचे. आणि म्हणून आपल्यामध्ये एक दांभिकता आलेली आहे की एखाद्या गोष्टीला देवत्व द्यायचं आणि ते देवत्व देऊन त्याचा पूर्ण जेवढा चुराडा करता येईल तितका चुराडा करायचा. आणि म्हणून या शेतीच्या बद्दल किंबहुना शेतकऱ्याच्या बाबत आपण सगळेजण जे बघतोय ते किती भयानक आहे. माझा मुलगा एका कंपनीमध्ये नोकरी करतो. काल रात्री लक्ष्मीपूजन सुरू असताना प्रचंड मोठा पाऊस आला आणि मग ते बातम्या वगैरे दाखवायला लागले की भाताचं पीक आता खराब झालंय किंवा हे झालंय, अशा पद्धतीचं ते सगळं सांगत होते. तर मी माझ्या मुलाला म्हटलो की हा जो पाऊस आता बाहेर पडतोय या पावसाचा तुझ्या आणि माझ्या जगण्यावर काहीच परिणाम होणार नाही. तुला जे काही पन्नास साठ हजार रुपये तुझी कंपनी पगार देते ती आता मिळणार आहे. मला जे काही पेन्शन मिळायचे ते आता पेन्शन मिळणार. आपलं जे घर आहे ते इतकं सिलिंग प्रूफ आहे की आपल्या घरावर या पावसाचा काहीच परिणाम होणार नाही. त्यामुळे आपण फक्त इतकंच विचार करू की दिवा दिवाळीचा आनंद थोडा डिस्टर्ब झाला, पण शेतकऱ्याच्या संदर्भात डायरेक्ट परिणाम आहे ना. डायरेक्ट तुमचा भात आहे तो भात डायरेक्ट खराब होणार आहे, डायरेक्ट तुमच्या झोपडीवर काहीतरी होणार आहे, डायरेक्ट तुमच्या बैलावर वीज पडते काय याचं टेन्शन तुम्हाला येणार आहे. आणि म्हणून आमच्यासारख्याच्या जगण्यावर या तुमच्या निसर्गानं कितीही अवकृपा केली तरी काहीच फरक पडणार नाही. पण शेतकऱ्याला ऊन वाढलं तरी त्याची किंमत चुकवायची, थंडी वाजली तरी त्याची किंमत चुकवायची, पाऊस वाढला किंवा नाही पडला तरी सुद्धा त्याची किंमत चुकवायची. आणि म्हणून या सगळ्या पार्श्वभूमीवर तुम्ही सगळेजण याच्यातून सुटलात. म्हणजे शेतकऱ्याच्या मुलांचे लग्न होत नाही या संदर्भात मी एक संशोधन केलं होतं मधल्या काळामध्ये. तर मी त्या मुलाखतीत असं म्हटलं होतं की शेतकऱ्याच्या मुलांशी मुली लग्न करत नाहीत याच्यामध्ये त्या मुलींना दोष देण्यापेक्षा या परिस्थितीला दोष दिला पाहिजे की तिला संधी आली की ती सुटका मागते. ती म्हणते मला ग्रामीण भागात नाही जायचं, चला मिळते ना मला संगमनेर, मिळते ना मला नगर, मिळते ना मला पुणे, चला मी सुटका करून निघून जातो. तर याच्यामध्ये त्या मुलीला त्या मध्यम वर्गाचं नातं त्या गावाशी, नातं त्या गावाशी, आपल्या आईबाबाशी नातं राहिलं नाही. त्या दिवशी ज्यांना लहानपणी बैल धुतले तो आज शहरामध्ये राहतो आणि बायकोला येऊन दोन मिनिटं फक्त गावामध्ये जाऊन पुन्हा.